माझ्या वडिलांचं नाव चंद्रकांत कुराळे. यांना ऑगस्ट महिन्यात आजार झाला असून त्यांना डॉक्टरांनी बोन मॅरो ट्रान्सप्लांट करण्याचं सांगितलं, तर त्यासाठी खर्च तीस लाख सांगितला होता. आम्ही बऱ्याच ट्रस्टमध्ये गेलो, पण अजून तरी काही मदत झाली नाही. पण मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये फॉर्म भरला होता, तर आठवड्यातच त्याचा निकाल लागला आणि आम्हाला पाच लाख मिळाले. त्याबद्दल नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे खूप खूप आभार.
मी चंद्रकांत कुराडे. मला बोन मॅरो ट्रान्सप्लांट या उपचारासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी रुपये पाच लाख रुपये जाहीर केले. त्याबद्दल मी देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मनपूर्वक आभार मानतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.